खरं तर पुण्यामध्ये गणेशोत्सवाला सुरुवात झाली आहे. पुण्यातला गणेशोत्सव हा केवळ भारतात नाही तर जगभरामध्ये प्रसिद्ध आहे आणि गणेशोत्सवाची धूम सुरू झालेली आहे. सार्वजनिक गणेशोत्सवानं अतिशय सुरेख असे देखावे सादर केलेले आहेत. काही ठिकाणी सजीव देखावे आहेत, काही ठिकाणी मंदिरांच्या प्रतिकृती आहेत, तर काही ठिकाणी सामाजिक संदेश देणारे देखावे पुण्यात पाहायला मिळतात. सध्या मी पुण्यातल्या गरुड गणपती मंडळाच्या इथं आहे आणि गरुड गणपती मंडळानं यावर्षी ओडिसामधल्या कोणार्क येथील सूर्य मंदिराचा देखावा सादर केला आहे आणि ज्या पद्धतीनं ओडिसामधलं सूर्य मंदिर आहे अगदी त्याच प्रकारे हा अतिशय सुंदर असा देखावा सादर करण्यात आलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता की याच्या प्रवेशद्वाराला अतिशय सुंदर अशी दोन शिल्प आहेत. ही दोन शिल्प म्हणजे काय, तर ही दोन शिल्प ही सत्तेचं, शौर्याचं प्रतीक आहेत. चला पाहूयात आतून मंदिर. या ही जी शिल्प आहेत यामध्ये सिंह आहे जो शौर्याचं प्रतीक आहे, त्याच्या खाली हत्ती आहे जो एक समृद्धीचं प्रतीक मानला जातो आणि त्याच्या खाली मनुष्य आहे. खरं तर जिथं ओडिसाचं मंदिर आहे तिथं सुद्धा अगदी अशाच प्रकारचा देखावा सादर करण्यात आला आहे. जसं जसं तुम्ही वरती याल तसं तसं मंदिर अधिक खुलत जातं आणि या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे इथली रथ आणि इथली चक्र तुम्ही पाहू शकता की अतिशय सुंदर ज्या पद्धतीनं कोणार्कच्या सूर्य मंदिरामध्ये शिल्प साकारण्यात आली आहेत तशाच पद्धतीची इथं शिल्प साकारण्यात आलेली आहे आणि पुढं गणपती बाप्पा विराजमान आहेत. गरुड गणपती हा इथं प्रतिष्ठापना केलेला आहे आणि अतिशय सुंदर अशी सुरेख अशी मूर्ती तुम्ही आता पाहताय गरुड गणपतीची. तुम्ही जर ही कमान बघितली तर ही कमान सुद्धा अतिशय सुंदर आहे. याचं जे टेक्स्चर आहे ते अगदी दगडाप्रमाणे आहे. म्हणजे तुम्ही इथं आलात आणि या वास्तूला जर हात लावली तर तुम्हाला ते अगदी दगड जिथं कोणार्क मंदिराचा फील असल्याचा भास होईल. याचा जो रंगकाम केलेला आहे तो सुद्धा अतिशय सुंदर आहे. आणि या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे इथली शिल्पकला. खरं तर आता हे खूप 13व्या शतकातलं मंदिर असल्यामुळं खूप जुनं झालेलं आहे आणि त्याच्या काही भग्नावशेष शिल्लक आहेत, पण कुठलाही बदल न करता गरुड गणपती मंडळानं अगदी तसाच देखावा सादर केलेला आहे. आणि माझ्या डाव्या बाजूला तुम्ही पाहू शकता की हे रथ आणि त्याची चक्र हेच या मंदिराचं वैशिष्ट्य आहे आणि असंच चक्र इथं सुद्धा साकार करण्यात आलेलं आहे. खरं तर पुणे शहर आणि तिथली जागा बघता इतकं भव्य मंदिर साकारणं तसं शक्य नाही आहे, पण तसं मंदिर साकारण्याचा प्रयत्न मात्र इथं करण्यात आलेला आहे. आता आपण हळूहळू गणपतीच्या मूर्तीजवळ जात आहोत आणि तुम्ही इथं बघू शकता इथं सुद्धा अशी सुंदर कमान आहे.
आणि गणपतीच्या मूर्तीजवळ तुम्ही इकडं चालत येता आणि आता प्रत्यक्षात गणपतीचं दर्शन आपण घेतोय. तुम्ही टॉप न्यूजच्या माध्यमातून गरुड गणपती मंडळाचा गणेश पाहताय. अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे, सुंदर फेटा, सुंदर नक्षीकाम आणि अतिशय सुंदर पद्धतीनं हा गणपती इथं विराजमान झालेला आहे. कोणार्कच्या सूर्य मंदिरामध्ये ज्या पद्धतीनं नक्षीकाम केलेलं आहे, ज्या मूर्त्या आहेत, अगदी तशाच पद्धतीचं काम इथं साकारण्यात आलेलं आहे. तुम्ही इथं माझ्या मागे बघू शकता की ज्या पद्धतीनं कोणार्कच्या सूर्य मंदिरामध्ये मूर्त्या साकारण्यात आल्या आहेत तशाच पद्धतीची बाजूला जी मूर्ती आहे, शिवाय मागे जी मूर्ती आहे अगदी तशाच पद्धतीचं कोरीव काम केलेलं आहे. सध्या ज्या स्थितीत ह्या मूर्त्या आहेत त्याच स्थितीमध्ये त्या इथं चित्रित करण्यात आलेल्या आहेत. बाप्पाच्या मूर्तीच्या मागं सूर्यमूर्ती आहे आणि अतिशय सुंदर पद्धतीनं जशी त्या मंदिरात आहे तशी इथं साकारण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे आणि अतिशय सुंदर असा देखावा इथं साकारण्यात आलेला आहे. माझ्यासोबत आत्ता गणपती मंडळाचे अध्यक्ष आहेत कुंजिरे सर, त्यांच्याशीच आपण माहिती घेऊयात. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, यंदाच्या वर्षी कोणार्कचं सूर्यमंदिर देखावा सादर करावा अशी संकल्पना कशी सुचली?
नाही, आता कोणार्क आहे ओरिसामध्ये, पूर्वेकडच्या राज्यांमध्ये. आपल्याकडं मंदिराची शैली जी आहे ती एक तर नागर शैली उत्तरेकडे आणि द्रविड शैली दक्षिणेकडे. तर म्हणजे पूर्वेकडची किंवा ह्या मंदिरांचं फारशी प्रसिद्धी होत नाही. मग आम्ही आणि हे जे मंदिर आहे हे याला थोडी वैज्ञानिक पार्श्वभूमी आहे. याच्यावरती जी चक्र बाहेर आहेत, हा सूर्याचा रथ आहे, त्याला 7 घोडे आहेत. 7 घोडे म्हणजे 7 दिवस, आठवडा. तो जो चक्र आहे तो म्हणजे 24 तास, त्याला 8 आऱ्या आहेत. एक आरी म्हणजे 3 तास, अष्टवप्रहर असा तो विषय आहे. मग तो जो वैज्ञानिक गाभा आणि त्याच्यासोबत असलेलं आपलं त्यावेळचं खगोलशास्त्राचं ज्ञान, हा दोन्ही पार्श्वभूमी असलेला. आणि सूर्य ही निसर्ग देवता आहे, म्हणजे वरुण देवता, पर्जन्य, जल वगैरे ह्या ज्या आहेत आपण जे पूर्वी 5 देवता, त्यापैकी सूर्य देवता आहे. सूर्य नसेल तर पृथ्वीवर काही राहणार नाही, म्हणून आम्ही तो विषय निवडला की ते दोन्हीला सुसंगत आहे ते.
खरं तर पुण्यासारख्या गजबजलेल्या शहरामध्ये, मध्यवर्ती भागामध्ये अशा प्रकारचा देखावा साकार करणं ही थोडीशी चॅलेंजिंग गोष्ट होती सर.
हो आहे.
सर मग कसं काय एक्झिक्यूट केलं?
नाही, आता आमच्याकडे जागा फारच कमी आहे. म्हणजे मूळ मंदिर जे आहे ते 11 एकरामध्ये आहे तिथं. आता इथं जागा आहे 50 फूट बाय 50 फूट आणि रस्त्याची रहदारी हे सगळं पाहता आपण हा जो पोर्शन आहे याला जगमोहन म्हणतात ओरिसामध्ये. म्हणजे हे आपल्याकडे याला सभागृह म्हणलं जातं. गाभारा, गर्भगृह, सभागृह, पुढं नृत्य मंडप, मग पुढं नंदी मंडप, अशी साधारण रचना असते कुठल्याही मंदिराची. तर त्यातला आपण हा फक्त जगमोहन हा एवढाच साकार केलेला आहे आणि पाठीमागं थोडंसं गोपूर केलेलं आहे.
तर तिथंही आता प्रत्यक्षात एवढंच शिल्लक आहे. तिथं आता दुसरं काही पाहायला मिळत नाही. नृत्यमंडप तिथं आहे पण तो ढासळलेला आहे. गाभारा म्हणजे गर्भगृह आहे तिथं, ते देखील ढासळलेलं आहे. त्यामुळे तिथंही लोकांना हेच पाहू देत.
खरं तर तेच एक विशेष गोष्ट इथं बघायला मिळते. तुम्ही जर इथल्या मूर्त्या बघितल्यात तर त्या पूर्ण कृती नाही आहेत. ज्या पद्धतीनं ज्या भग्नावशेष शिल्लक राहिलेले आहेत अगदी त्याच पद्धतीनं इथं मंदिर साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. अगदी त्यावरती डिटेलिंग काम केलंय, म्हणजे पावसामुळे झालेलं शेवाळ असेल तर ते सुद्धा तुम्ही इथं खूप चांगल्या प्रकारे दाखवलेलं आहे.
हा जो स्टोन आहे ना, हा बेसिकली म्हणजे थोडासा पोरस स्टोन आहे, जसं आपण जांभा म्हणतो कोकणात, तर हे मंदिरसुद्धा समुद्राच्या किनारी आहे. सो तो स्टोन तसा थोडासा पोरस आहे, मग तो इथं साकारताना आपल्याला ते दिसलं पाहिजे. याचं ते रंगाचा प्रकार किंवा हे सगळं विशेष त्याच्यावरती काम केलं आणि शक्यतो त्याच्याजवळ, वास्तवाच्या जवळ जायचा प्रयत्न केलेला आहे.
आज कोणार्कचं सूर्य मंदिर इथे साकारलेलं आहे. तुम्ही कुठून आलात देखावे पाहण्यासाठी?
मी तर कार्यकर्ता आहे गरुड गणपती मंडळाची. सो आम्ही जितके आमच्या ओळखीचे लोक आहेत त्यांना जितक्या संख्येत इथे आणू शकतो कोणार्कचं सूर्य मंदिर बघायसाठी, त्याला आम्ही आणायचा प्रयत्न करतो. आणि मी रोज रात्री 3 वाजेपर्यंत स्वतः भाविकांना मदत करायला इथे थांबते.
वा, काय छान आहे. काय बच्चे कंपनी काय म्हणाल, कसं वाटतंय?
खूप छान. म्हणजे आम्हाला कोणार्क मंदिर खूप आवडलं.
आणि इथे यायला गणपती बघायला आवडतं की नाही?
हो, खूप आवडतं आणि मी कोणार्कला जाऊन आली आहे.
बर, कोणार्कचं मंदिर आणि इथं मग कसं वाटतंय?
खूप मस्त वाटतं, म्हणजे सेमच आहे, सगळं सेमच बनवलंय.
बोला गणपती बाप्पा
मोरया.
आणि कसं वाटतंय पुण्यातले देखावे बघायला आलात?
खूप छान. ॲक्चुअली मी आज पहिल्यांदाच आली आहे बघायला.
बर, मग खूप सुंदर देखावा इथं सादर केलेला आहे, काय वाटतंय?
खूप छान. ॲक्चुअली आत्ता तर सुरुवात केली आम्ही बघायला इथून. त्यामुळे आता पुढे जात जात <laughs> बघू.
आणि इथं कोणार्क मंदिर, सूर्य मंदिर साकारलेलं आहे कोणार्क मधलं, तर कसं वाटतंय?
खूप छान बनवलं यांनी decoration. Like it's so nice.
अतिशय सुंदर वाटते, खूप छान केलेलं आहे.
आणि तुम्ही आज देखावे बघण्यासाठी बाहेर पडला आहात की कसं आहे?
हो, आज देखावे बघण्यासाठीच बाहेर पडलोय.
आणि मग खरं तर गरुड गणपती मंडळ दरवर्षी काहीतरी वेगळं साकार करत असतं. यंदाच्या वर्षी कोणार्कचं सूर्यमंदिर साकारलंय. तुम्ही खालून बघत आलात, खूप सुंदर पद्धतीने साकारण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
खूप सुंदर त्यांनी साकारलेले आहेत आणि खूप प्रत्येक वर्षी यांचं खूप चांगले देखावे असतात आणि आज पण खूप छान वाटते इथं आल्यावर. आम्ही प्रत्येक वर्षी येतो इथे बघायला गणपती.
अतिशय सुंदर असा देखावा इथे सादर करण्यात आलेला आहे आणि तुम्ही सुद्धा पुण्यामध्ये अजून देखावे पाहिले नसतील तर आवर्जून इथे भेट द्या. आणि कोणार्कचं सूर्यमंदिर तुम्ही जर पाहिलं नसेल ओडिसाला जाऊन तर पुण्यात पाहण्याची संधी तुम्हाला इथे उपलब्ध आहे, त्यामुळं या ठिकाणी अवश्य भेट द्या. कॅमेरामन शिवाजी साळोखेसह मी प्रेरणा परब खोत, TOP NEWS MARATHI, Pune.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.